जयदत्त क्षीरसागर यांनी पुतण्याला दिला जाहीर पाठिंबा. तर नमस्कार मंडळी, Maharashtra Tak मध्ये तुमचे स्वागत. बीड विधानसभेच्या आराखड्यामध्ये तीन क्षीरसागर उतरले उतरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले होते. कारण महायुतीकडून योगेश क्षीरसागर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर महाविकास आघाडीकडून संदीप क्षीरसागर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. काका जयदत्त क्षीरसागर यांनी आपला अपक्ष उमेदवार अर्ज बीड विधानसभेच्या निवडणुकीत दाखल केला होता. त्यानंतर तर बीड विधानसभेमध्ये तीन क्षीरसागर हे निवडणुकीच्या आराखड्यात उतरणार असले बोलले जात असताना मात्र शेवटच्या क्षणी जयदत्त क्षीरसागर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. जयदत्त क्षीरसागर यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर त्यांनी बीड शहर सोडून थेट मुंबई गाठली. मुंबईत गेल्यानंतर तर मंथन केल्यानंतर जयदत्त क्षीरसागर यांनी रविवारी बीड बीड या ठिकाणी दाखल झाले. त्यानंतर कुठल्या तरी एका पुतण्याला जाहीर पाठिंबा देणार असल्याच्या चर्चेला सुरुवात झाली होती. परंतु आज चित्र हे स्पष्ट झाले असून जयदत्त क्षीरसागर यांनी योगेश क्षीरसागर यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे आता समोर आले आहे. योगेश क्षीरसागर यांना जयदत्त क्षीरसागर यांनी जाहीर पाठिंबा दिल्यामुळे बीड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये योगेश क्षीरसागर यांची ताकद वाढताना पाहण्यास मिळत आहे. योगेश क्षीरसागर यांना जयदत्त क्षीरसागर यांनी पाठिंबा दिल्यामुळे बीड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये योगेश क्षीरसागर हे बाजी मारणार असल्याची चर्चा आता बीड विधानसभेत जोरदार होताना पाहण्यास मिळत आहे. कारण योगेश क्षीरसागर यांना जयदत्त क्षीरसागर यांनी त्यांची एक खूप मोठी अशी जमेची बाजू होताना पाहण्यास मिळत आहे. योगेश क्षीरसागर यांना विजय करण्यासाठी महायुतीतील पंकजा मुंडे, प्रीतम मुंडेसह धनंजय मुंडे हे देखील कंबर कसल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता एक बळकट देण्याचं काम जयदत्त क्षीरसागर यांनी केल्यामुळे योगेश क्षीरसागरच हे बीड विधानसभेचे भावी आमदार असल्याची आता चर्चा होताना पाहण्यास मिळत आहे. जयदत्त क्षीरसागर यांनी योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा देऊन योग्य निर्णय घेतला आहे का घेतला आहे की नाही याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.